जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे, ग्रामपंचायत बेल्हे व आळेफाटा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन बेल्हे ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच मनीषा डावखर, आळेफाटा पोलीस ठाण्याच्या महिला हवालदार ज्योती दहिफळे, ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महिलांच्या आरोग्याविषयी विविध तपासण्या तसेच त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आले होते. यावेळी बेल्हे प्राथमिक केंद्राचे वैद्यकीय अधिकारी शिवाजी फड, अब्दुल शेख यांच्यासह doctor Girish Gandhi, doctor Nutan Gandhi, doctor Pushpadant Rage, doctor Rohit Phulwar, doctor Rahul Sarode, doctor Pranav Suradkar, doctor Nikita Dhambale, doctor Pritam Sonawane यांनी या शिबिरात महिलांच्या आरोग्यविषयक सर्व तपासण्या मोफत करून औषध उपचार केले आहेत. News reporter Sudhakar Saeed, SBP news, Belhe.
आज आपण इथे सगळे आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा तर मी दिलेल्याच आहेत. हा महिला दिवस म्हणजे महिलांच्या कामगिरीला, स्वावलंबाला, स्वातंत्र्याला आपण कसा फुलवू शकतो किंवा कसा पुढे नेऊ शकतो यासाठी आपण खरं तर साजरा केला पाहिजे. महिला ही प्रत्येक क्षेत्रात पुढे चालली आहे, कुठेच कमी नाही आहे. पुरुषांपेक्षा महिला कमी आहे असं कुठेही आता जाणवत नाही. पण प्रत्येक ठिकाणी काम करताना महिलेला मला वाटतं काही ना काही अडचणीला तोंड द्यावं लागतंच. मग ते कुठलंही क्षेत्र असो, राजकारण असो, आपण जॉब करत असू दे, बिझनेस करत असू दे, घरात असू दे, महिलेला प्रत्येक ठिकाणी जरी प्रगती करत असेल तरी देखील कुठल्या ना कुठल्या समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागतं. आता 2025चा हा महिला दिन एक थीम वाईज सेलिब्रेट केला जातोय. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण एक्सिलरेट स्पीड या थीमनुसार हा महिला दिन सेलिब्रेट केला जातोय. म्हणजे काय की वेगाने प्रगती करा, थोडक्यात वेगाने महिलांनी प्रगती केली पाहिजे या दृष्टिकोनातून हा महिला दिवस आपण बघूयात. यामध्ये आपण महिला स्वावलंबी कशा होतील, त्या स्वतंत्र कशा होतील, त्या जबाबदारी तर त्यांच्याकडे आहेच आहे, त्या नक्कीच कुठलीही महिला असू दे प्रत्येक जबाबदारी एकदम व्यवस्थित पार पाडू शकते, हे आपल्याला माहिती आहे. कोणाला माहिती असो नसो, प्रत्येक महिलेला स्वतःला माहिती आहे की मी मला दिलेली जबाबदारी मी पूर्ण पार पाडू शकते. मग हे अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी महिलांनी महिलांना सपोर्ट करणं फार गरजेचं आहे. आणि त्यानिमित्ताने मी आज हेच सांगू शकते की जर आपण कुठल्याही क्षेत्रात काम करत असाल, मग तुमचं ते दुसऱ्या महिलेचं ते क्षेत्र असो किंवा नसो, पण तुम्ही प्रत्येक महिलेला सपोर्ट केला पाहिजे, एकमेकींना साथ दिली पाहिजे, महिला पुढे कशी जाईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
अशा पद्धतीने एकजुटी जर महिलांनी ठेवली तर आपण खूप छान पद्धतीने गावातही विकास करू शकतो, आपल्या घरातही विकास करू शकतो, समाजातही विकास करू शकतो आणि एक सक्षम महिलाच समाज चालवू शकते, घर चालवू शकते आणि सगळ्या कार्यात पुढे राहू शकते. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की मी स्वतःला रोज सकाळी सांगा की मी सगळं काही करू शकते आणि माझ्यात सगळं कुठल्याही परिस्थितीत काम करण्याची, सामोरे जाण्याची माझ्यात ताकद आहे आणि मी ते पूर्णपणे पार पाडीनच. धन्यवाद.
तुम्ही आज बेल्हेगावच्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करता, एक सक्षम महिला म्हणून तुम्ही स्वतः उभे आहात. महिलांना सक्षम बनवण्यासाठी त्यांना तुम्ही काय सांगाल?
महिलांना सक्षम करण्यासाठी मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणेच की प्रत्येक कामात आपल्याला कुठे ना कुठे अडचणी येतात, ठीक आहे, आपल्याला त्यासाठी सपोर्ट लागतो. घरच्यांचा सपोर्ट असतो नसतो तरी पण आपण प्रयत्न तर नक्कीच करायला पाहिजे. कोणत्याही महिलेने थांबायला नाही पाहिजे. मध्यंतरी आपण एक आत्ता लेख वाचला असेल, त्या महिलेला कॅन्सर झालेला होता तोंडाचा, तिची जीभ कापण्यात आली. सगळ्या महिलांचं स्टेटस होतं जवळपास की त्या तिच्यातून प्रेरणा घेण्यासारखी आहे की आपण थांबलं नाही पाहिजे. आपण एकतर सगळ्यात आधी मी हे सांगेन की महिलांनी स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ज्या वेळेला स्वतःकडे स्वतः लक्ष द्याल की माझी तब्येत, माझी हेल्थ किती महत्त्वाची आहे. आपण घरच्यांच्या हेल्थची खूप छान जबाबदारी घेतो, खूप छान काळजी घेतो, पण जोपर्यंत आपण स्वतःच्या हेल्थची जबाबदारी घेत नाही, काळजी घेत नाही, तोपर्यंत आपलं काहीच होऊ शकत नाही. आपण स्ट्रॉंग असेल तर आपलं घर स्ट्रॉंग राहणार आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता इथून पुढे महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण आता मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून की महिला ग्रामपंचायत सदस्य आहे म्हणून की मी माझ्या सर्व सदस्य मैत्रिणी, सरपंचताई, आम्ही नक्कीच प्रयत्न करू की आपल्या गावात कुठल्या कुठल्या पद्धतीने महिलांसाठी काय उपक्रम करता येतील किंवा रोजगार संधी उपलब्ध करता येईल, या प्रकारे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळे आपण शिबिर आणू, प्रशिक्षण आणू, त्यानिमित्ताने प्रशिक्षण घेतल्याने आपल्याला रोजगारही चांगला उपलब्ध होईल. या निमित्ताने मी सगळ्या महिलांना बेल्हे ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि सुरुवातीला एक मी प्रास्ताविक नंतर करते, पण आपल्या मॅडमला घाई आहे म्हणून आळेफाटा पोलीस स्टेशन ज्योती दहीफळे या पोलीस कॉन्स्टेबल यांना मी रिक्वेस्ट करेन की आपण त्यांचा सत्कार घेऊन आपण त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करते.
निरीक्षक तायडे साहेब तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनकडून 8 मार्च महिला दिनानिमित्त आपल्या सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते का मी आळेफाटा पोलीस स्टेशनकडे जे आपले महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर मी महिलांच्या आणि मुलींच्या साठी 24 तास सदैव सतर्क असणार आहे. आपण कधीही काही अडचण आली तर मी आपल्याला माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर देते किंवा मी शाळेवरती, कॉलेजवरती मुलींना मार्गदर्शनासाठी जात असते. मुलींचे जे काय छेड वगैरे काढतात मुलं कॉलेजमधून जात येत असताना जे काय एखादा दारू पिऊन इसम म्हणा मुलींच्या मागे मागे फिरतो वगैरे असे काय जर प्रकार घडत असतील तर मला आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तायडे साहेब यांनी माझी त्या मुलींच्या आणि महिलांच्या संरक्षणासाठी नेमणूक केलेली आहे. जर आपल्यालाही काही अशी अडचण वगैरे असेल किंवा आपल्याला पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी कसे यायचे, काही महिला अजून खूप असुशिक्षित आहेत, त्यांना पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी यायचं म्हणलं तरी भीती वाटते आणि त्या आपला सासरचा म्हणा नवऱ्याचा म्हणा जाचाट त्या भोगत राहतात. त्याच्यामुळं मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते का आपल्याला जर एखादा पती त्रास देत असेल किंवा सासरचे सासू सासरे जर त्रास देत असतील तर तुम्ही डायरेक्ट आळेफाटा पोलीस स्टेशनला यायचं, माझ्याकडे तुमची जी काय असेल ती तुम्ही तक्रार नोंदवू शकता. आणि बेल्लेगावचे सरपंच यांनी मला येथे बोलावले आणि तुम्ही माझे दोन शब्द शांततेत ऐकले आणि सरपंचांनी खूप छान शिबिराचं असं आयोजन केलेलं आहे आणि महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचंही छान आयोजन केलेलं आहे महिलांसाठी. बघा, असे खूप इच्छुक पुरुष असतात का त्यांना असं वाटतं का बाबा महिलांनी अजून खूप पुढे जावे आणि महिलांमुळे आपण आज हे जग बघतोय किंवा महिलांमुळे आपण जे काय आहे, महिला हा घराचा पाया असतो. महिलामुळे मुलांचं म्हणजे जे काय आहे महिला घर सांभाळून नोकरी करून सर्व संसार प्रपंच करत असते. त्याच्यामुळं बघा पुरुषांनी महिलांसाठी एक छोटासा का होईना पण कार्यक्रम छानपैकी आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी सरपंचांचे मनपूर्वक आभार मानते. Thank you, धन्यवाद.
आज तुम्ही पोलीस खात्यात काम करताय, एक महिला म्हणून तुम्ही आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश द्याल?
मी आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना असा संदेश देईल की बाबा आपल्याला जर एखादा पती त्रास देत असेल किंवा आपले घरचे सासरचे जर आपला जाचाट छळ करत असतील तर आपण तो त्रास सहन न करता आपण म्हणजे त्या विरोधात आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार त्यांची नोंदवू शकता, आपण गुन्हा नोंद करू शकता पोलीस स्टेशनला येऊन.